या बातमीपत्राचे प्रमुख प्रायोजक प्लॅटिनम मॉल इंद्रधनु, सोलापूर. सोलापुरातील सर्वात प्रतिष्ठित इंद्रधनु सोसायटीचा नवीन भव्य कमर्शियल प्रोजेक्ट आता रेल्वे स्टेशनच्या अगदी शेजारी, शहराच्या मध्यवर्ती ठिकाणी.
दर्शक हो, आता पाहणार आहोत एक महत्वाची बातमी.
जिंदगी के साथ भी जिंदगी के बाद भी असा टेंभा मिरवणाऱ्या एल आय सीनं टेम्पररी तत्वावरील कर्मचाऱ्यांना अक्षरशः वाऱ्यावर सोडलंय. कोट्यावधींची उलाढाल करणाऱ्या या एल आय सीनं देशभरातील सुमारे चार हजार आठशे कर्मचाऱ्यांवर घोर अन्याय करून त्यांना देशोधडीला लावलंय. एकोणीसशे पासष्ट ते एकोणीसशे एक्क्याण्णव या कालावधीमध्ये या सर्व कर्मचाऱ्यांनी एल आय सी मध्ये टेम्पररी तत्वावर काम केलं होतं. नंतर या सर्वांना कामावरून डच्चू देण्यात आला. या अन्यायाविरुद्ध युनियन स्थापन करून न्यायालयीन लढा उभारण्यात आला. सुप्रीम कोर्टानं कर्मचाऱ्यांच्या बाजूनं निकाल देत एल आय सीला चांगलंच खडसावलं होतं. दोन हजार पंधराची ही बाब. त्यानंतर एल आय सीनं सातत्यानं विविध मुद्दे घेऊन न्यायालयामध्ये याचिकेवर याचिका दाखल केल्या, परंतु निकाल विरोधातच गेला. एकोणीसशे पंच्याऐंशी पासून ते आजतागायतचा पगार आणि इतर देय रकमा आणि नुकसान भरपाईपोटी वार्षिक पन्नास हजार रुपये द्यावेत असा दणका न्यायालयानं एल आय सीला दिला. मात्र आजवर न्यायालयाच्या आदेशाचं पालन झालं नाही. कित्येक कर्मचारी जग सोडून गेले तर काही जण मरणाची वाट पाहत आहेत. अनेक जण देशोधडीला लागले तर कित्येक जण हलाखीचं जीवन जगत आहेत. चोखा भीमराव जाधव हे त्या चार हजार आठशे कर्मचाऱ्यांपैकी एक. त्यांचं वय आता सध्या चौऱ्याहत्तर वर्ष आहे. ज्या एल आय सी मध्ये त्यांनी काम केलं त्याच ऑफिसमध्ये शेंगदाणे, फुटाणे, चिक्की विकण्याची दुर्धर वेळ आणि जीवघेणी नामुष्की त्यांच्यावर ओढावली आहे. त्यांच्या व्यथा जाणून घेतल्या the news plus चॅनलचे डायरेक्टर तात्यासाहेब पवार यांनी.
चोखा भीमराव जानराव. मी सर्व बँका, ऑफिस, शाळा फिरून हा छोटासा उद्योग आहे. मी ह्या उद्योगावर अ, जीवन जगत आहे. तर अ,
मग काय काम काय करता सध्या?
काम सध्या मी काम काय नाही, फक्त हा व्यवसाय आहे माझा छोटासा. त्या त्या व्यवसायावरच माझा उदरनिर्वाह चालू आहे.
नाही, काय विकता काय?
शेंगा, फुटाणे, चना डाळ, पुन्हा अ, चिक्की, चकली, शेव वगैरे असे काय पदार्थ असतात, ते पाच सहा पदार्थ असतात, त्याच्यावर माझं चाललेलं आहे.
बरं, एल आय सी मध्ये आपण अं, किती साली काम केलं आणि कोणत्या पदावर काम केलं?
एल आय सीमध्ये एकोणीसशे एकोणनव्वद साली मी असिस्टंट क्लर्क म्हणून काम केलो. पंच्याऐंशी दिवस अ, आम्हाला घेतले आणि कमी केलं. त्यावेळेस आम्ही कोर्टात धाव घेतली. कोर्टाने आम्हाला आमच्या बाजूने निर्णय झाला. तर तो निर्णय आमच्या बाजूने झाला असताना आम्हाला आणखीन न्याय मिळत नाही.
नाही, सुप्रीम कोर्टाचा निकाल होऊन किती वर्ष झाला?
सुप्रीम कोर्टाचा निकाल दोन हजार पंधराला निकाल झाला.
काय निकाल कशा पद्धतीने झाला?
अ, निकाल असा झाला त्यावेळेस की पन्नास टक्के आरियर्स द्या आणि साठ वयापर्यंत कामावर घ्या अशा लोकांना, कर्मचाऱ्यांना.
मग त्याचा लाभ मिळाला का?
नाही, अजून तर मिळाला नाही. काही लोक यातले, आमच्यातलीच काही लोक गेली वर, आमच्यातलीच काही लोक आता अजून बी काय सांगता येत नाही. आता आम-, आम्ही आहे जोपर्यंत जिवंत आहे तोपर्यंत आम्हाला काहीतरी आमच्या पदरात पडावं असं हे आमची इच्छा आहे.
नाही, जिथं तुम्ही काम केलं तिथंच शेंगा विकण्याची पाळी येत आहे का?
हा, मग सर्व बँका ऑफिस, एल आय सी ऑफिसमध्ये स-, स-, सर्व ब्रँचेसला फिरून वगैरे शेंगा हे ह्या हा समाज छोटा व्यवसाय आहे, करतो या.
या ऑफिसमध्येच काम केलं का आपण?
चौऱ्याण्णव बी ला केलो, चौऱ्याण्णव बी त्याच आशेवर आम्ही करतो.
जाहिरात बाजीवर कोट्यावधी रुपये खर्च करणारी एल आय सी कंपनी किती भिकारडेपणा दाखवते याचा प्रत्यय आला, असं मनोगत अनेक टेम्पररी कर्मचाऱ्यांनी मांडलं. जिंदगी के साथ भी जिंदगी के बाद भी हे ब्रीद वाक्य आता एल आय सीनं रद्दच करावं. जिवंतपणीच मरण यातना आणि नरक यातना एल आय सी देत आहे, अशा उद्विग्न भावना व्यक्त करण्यात येत आहेत.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.